नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
दिनांक 30 रोजी हिंदू नववर्षाच्या निमित्ताने एकविरा माता मंदिरापासून भव्य शोभायात्रा काढण्यात येणार असून या संदर्भात आज सर्वपक्षीय नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन तमाम हिंदू बांधवांनी या शोभायात्रेत सहभागी होण्याचे आवाहन केले आहे.
हिंदू नववर्षाचं स्वागत करत असतो आणि त्याच्यासाठी एक भव्य अशी शोभायात्रा आपण काढत असतो. 30 तारीख सकाळी 8 वाजता एकविरा माता मंदिर येथून ही यात्रा चालू होईल आणि श्रीराम मंदिर, फुलवाला चौक येथे आरतीने यात्रेची समाप्ती होईल. तरी माझी सर्व पत्रकारांना विनंती का आपल्या माध्यमातून, आपल्या प्रिय दैनिकातून ही बातमी जनतेपर्यंत आपण पोहोचवावी आणि तमाम धुळे शहरातील हिंदू नागरिकांना विनंती करतो का त्यांनी मोठ्या संख्येने हिंदू नववर्षाच्या स्वागत यात्रेत सहभागी व्हावं. येणाऱ्या पिढीलाही आपली परंपरा, आपण जी गुढी उभारतो ती का उभारली जाते, या सर्व गोष्टी त्यांनाही समजल्या पाहिजे आणि प्रत्येकाने आपल्या घरासमोर गुढी उभारावी अशी आपल्या माध्यमातून, आपल्या सर्व पत्रकारांच्या माध्यमातून जनतेला अपील करतो का हिंदू नववर्षाचं स्वागत आपल्याला जल्लोषात करायचं आहे. ज्याप्रमाणे 31 डिसेंबर हे विदेशात किंवा आपल्या भारतात पण मोठ्या प्रमाणावर आपण साजरा करतो, त्याच्यापेक्षाही मोठ्या प्रमाणावर हिंदू नववर्ष आपल्याला सर्वांना एकत्रित येऊन या ठिकाणी जल्लोषात करायचं आहे. त्याच्यासाठी तमाम हिंदू बांधवांनी एकत्र यावं अशी आपल्या माध्यमातून मी विनंती करतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.